हॅलो स्टुडंट्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Easy English Grammar for eight nine ten या इंग्लिशच्या चॅनलमध्ये. मुलांनो, परीक्षेला जाता जाता इंग्रजीचा भरपूर ग्रामरचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. तर प्रत्येक ग्रामरचं बीट अभ्यासत असताना काही ग्रॅमॅटिकल बीट्स असे असतात की जे तुम्ही सहसा आजपर्यंत ते पाहिलेले नसतात किंवा त्याची प्रॅक्टिस कमी झालेली असते. अशाच एका पॉईंटसोबत आज आपण भेटत आहोत आणि त्याचं नाव आहे EITHER OR, किंवा याला तुम्ही EITHER ऑरसुद्धा म्हणू शकता. सो EITHER OR याचा अर्थ नेमका काय आहे आणि याचा उपयोग कसा करायचा असतो ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. हॅलो, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तुम्हाला अशा प्रकारचे सर्व शॉर्ट व्हिडिओज जर आवडत असतील तर लाईक जरूर करा, कारण कमी वेळेमध्ये तुम्हाला ग्रामरच्या सर्व बिट्सचा अभ्यास करता येणार आहे. अशाच प्रकारचे पाच ते दहा मिनिटात पाहता येतील असे ग्रामरचे व्हिडिओ मी बनवत आहे. तर आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, कारण परीक्षेचा हा वेळ आहे, त्यामुळे सर्व मुलांना सर्वच ग्रॅमॅटिकल बिट्सची गरज आहे. चला तर मग बघूया आज EITHER OR. EITHER ऑरचा उपयोग कसा करायचा याची एक खूप सुंदर ट्रिक मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगणार आहे. अगोदर आपण समजून घेऊया की कशा पद्धतीनं आपल्याला EITHER ऑरसाठीचं वाक्य परीक्षेला येतं आणि आपण त्याचं उत्तर कसं करायचं. याची शॉर्ट ट्रिक मी तुम्हाला सगळ्यात शेवटी देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, म्हणजे तुम्हाला याचा उपयोग समजेल आणि शॉर्ट ट्रिकसुद्धा समजून घेता येईल. पहा, अशा प्रकारचं एखादं वाक्य तुम्हाला परीक्षेत दिलेलं असतं. आता ह्या वाक्यामध्ये आपल्याला सांगितलेलं असतं यूज EITHER OR, EITHER ऑरचा उपयोग करा. आता आपल्याला उत्तर कशा पद्धतीनं करायचं आहे पहा. आता हे दिलेलं वाक्य बघूया. Dhondiba grows vegetables. पुन्हा दुसरं वाक्य आहे Hari grows vegetables. पहा, इथे काही कॉमन शब्द आहेत जे मी इथं अंडरलाईन करून दाखवलेत. ग्रोज व्हेजिटेबल्स इथे पण आहे ग्रोज व्हेजिटेबल्स, आणि काही वेगळे शब्द आहेत धोंडीबा आणि हरी. तर काय करायचं आहे आपल्याला, तर कॉमन भाग जो आहे तो आपल्याला वाक्यामध्ये एकदाच घ्यायचा आहे. सो स्टुडंट्स, एक गोष्ट लक्षात घ्या, EITHER ऑरचा उपयोग करत असताना याचा नेमका अर्थ काय असतो तो आधी समजून घ्या. EITHER OR याचा अर्थ दोन्हीपैकी एक असा होतो, हे किंवा ते, तो दोन्हीपैकी एक असा याचा अर्थ होतो. आता आपल्याला पाहायचं आहे मग याचा वाक्यात उपयोग कसा करायचा आहे. तर मी सांगितलं तुम्हाला, ज्या भिन्न गोष्टी आहेत त्याच्यापूर्वी आपल्याला EITHER आणि OR लावायचं आहे. ह्या दोन्हीच्यामध्ये डॉट दिलेला असतो, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की मध्ये तुम्हाला काही वाक्य किंवा काही सॉरी वाक्य नाही पण काही शब्द किंवा एक शब्द हा मध्ये यायला हवा आहे, दोन्ही एकत्र वापरायचं नाही.
सो बघा, आता याच्यामध्ये धोंडीबा आणि हरी हे दोन भिन्न शब्द आहेत. तर पहिला भिन्न शब्दाच्या अगोदर, वेगळ्या शब्दाच्या अगोदर मी EITHER वापरलेला आहे. EITHER धोंडीबा, त्यानंतर OR वापरायचं आहे हरी. दोन भिन्न गोष्टी आहेत, धोंडीबा आणि हरी. EITHER Dhondiba or Hari. आणि कॉमन शब्द जे आहेत, जेवढे असतील तेवढे ते एकदाच घ्यायचे आहेत. EITHER Dhondiba or Hari grows vegetables. Okay, म्हणजेच तुमच्या लक्षात आलं असेल, दोन वाक्यांपासून आपण EITHER ऑरचा उपयोग करून फक्त एकच वाक्य बनवत असतो. आता दुसरं एक्झाम्पल बघूया. आता इथे पहा वाक्य बर्ड्स ऑर ॲनिमल्स. इथे तुम्हाला ऑर पण दिलेला आहे. Birds or animals can become your best friend. यावरच्या वाक्यात दोन वाक्य दिलेली आहेत, त्यात आपण कसं EITHER ऑरचा उपयोग करायचा ते पाहिलं. आता समजा एकच वाक्य दिलेलं आहे, अशा वेळेस EITHER OR कसं वापरायचं पहा. आता इथे दोन भिन्न गोष्टी मी अंडरलाईन केल्यात, बर्ड्स आणि ॲनिमल्स. आता पहिल्या भिन्न गोष्टीच्या अगोदर EITHER घ्यायचे, EITHER बर्ड्स ऑर तर आहेच या वाक्यात, or animals can become your best friends. See here, तेच सेंटेन्स मी इथं लिहिलेलं आहे. Either birds or animals can become your best friends. So guys, तुम्हाला जर अशा पद्धतीनं समजावून सांगितलेलं आवडत असेल तर एक लाईक तर नक्कीच करा. पहा, आता तिसरं वाक्य बघूया. आता इथे काय भिन्न गोष्टी आहेत बघा. Mister Gore loves plants, he loves trees. So आता इथं भिन्न गोष्टी आहेत प्लांट्स आणि ट्रीज. मिस्टर गोरे लव्ज आणि he loves same sentence आहे. मिस्टर गोरेबद्दलच ही हे प्रोनाऊन आलेलं आहे, त्यामुळे दोन्ही सेमच आहे. Mister Gore loves either plants or trees. Okay, पहिल्या भिन्न गोष्टीपूर्वी EITHER आणि दुसऱ्या भिन्न गोष्टीपूर्वी OR शब्द घ्यायचा आहे. कॉमन शब्द जे आहेत ते एकदाच घ्यायचे. आता बघूया चौथं वाक्य. Nehru like to chat with children, he like to play with them. आता इथं जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की भिन्न गोष्टी आहेत टू चॅट आणि टू प्ले. नेहरू कुणा नेहरूंना कुणासोबत बोलायला आवडतं? विथ the children, मुलांसोबत. आणि विथ देम, विथ देम हा शब्द विथ चिल्ड्रनसाठीच आलेला आहे, प्रोनाऊन आहे तो, त्यामुळे ते सेमच आहेत. सो सेम भाग आपल्याला एकदाच घ्यायचा आहे. Nehru liked either to chat. आता लक्षात घ्या, इथे टू चॅट आहे, इथे टू प्ले आहे. याला आपण म्हणतो इन्फिनिटिव्ह. जर वाक्यात इन्फिनिटिव्ह आलेला असेल तर हे टू कॉमन काढायचं नाही, लक्षात ठेवा. इन्फिनिटिव्ह म्हणजे टू आणि टूच्या पुढे जर व्हर्ब आलेलं असेल तर आपल्याला टू चॅट, टू प्ले याच्यासहित आपल्याला EITHER ऑरचा उपयोग करावा लागतो. म्हणजे EITHER To chat or play असं घ्यायचं नाही, तर दोन्हीकडे सुद्धा टू टू कॉमन राहील. टू चॅट पण लिहायचं आहे ऑर टू प्ले पण लिहायचं आहे. सो अशा प्रकारे वाक्य होईल, Nehru liked either to chat or to play with the children. लक्षात घ्या, इथं विथ देम लिहिलं तर आन्सर चुकेल, विथ the चिल्ड्रनच यायला पाहिजे, कारण आपण नाऊन घेत असतो. तुम्ही डायरेक्ट विथ देम लिहिलं तर कुठेही या वाक्यामध्ये नाऊन येणार नाही. इथं दोन वाक्य आहेत, त्यामुळे इथं नाऊन आलेलं आपल्याला दिसतं. सो स्टुडंट्स, अशा प्रकारे EITHER ऑरचा उपयोग आपण करत असतो. आणखी एक गोष्ट तुमच्या वरच्या सर्व वाक्यांवरून लक्षात आली असेल की EITHER ऑरचे हे सर्व वाक्य जे आहेत ते सगळे होकार अर्थी वाक्य असतात, कारण याच्यानंतर तुम्हाला EITHER ऑरचा उपयोग जसा असतो तसाच नायदर नॉर किंवा नीदर नॉरचा उपयोगसुद्धा असतो. पण नायदर नॉर हा निगेटिव्ह सेंटेन्ससाठी वापरत असतात. EITHER ऑरचा उपयोग मात्र आपल्याला होकार अर्थी वाक्यामध्ये करत असतात, जे की आपल्याला इथं सर्व वाक्य दिसतील. अजून एक वाक्य पाहूया. My grandmother tells me stories. See here. So आता इथे भिन्न गोष्टी कोणत्या आहेत? आता दोन वेगळे व्हर्बसुद्धा आलेले आहेत. Tells me stories and teaches me lessons. Okay, tells me stories and teaches me lessons असे दोन वेगळे व्हर्बसहित इथं आपल्याला वाक्प्रचार दिसतात. तो आपण बघूया कसा आन्सर केलेला आहे. My grandmother either tells me stories or teaches me lessons. Story सांगते किंवा लेसन शिकवते असे दोन वाक्प्रचार इथं आलेले आहेत. इथे दोन वेगवेगळ्या प्रकारचे क्लॉजेस म्हणूया आपण, ते दिसतात तुम्हाला. तर अशा प्रकारे याचा आन्सर आपण केलेला आहे. सो स्टुडंट्स, वाक्यात काय भिन्न गोष्टी आहेत त्याच्याकडे न लक्ष देता, एक शब्द आहे का दोन शब्द आहे तर ते न पाहता फक्त काय भिन्न आहे आणि काय सेम आहे एवढंच पहा. दोन भिन्न गोष्टींच्या पूर्वी, पहिल्या पूर्वी EITHER, दुसऱ्या पूर्वी OR घ्यायचा आहे आणि कॉमन भाग जशाला तसा लिहायचा आहे, जसा आपण मॅथमध्ये काढतो. सो स्टुडंट्स, तुम्हाला आता EITHER ऑरचा उपयोग कसा करावा हे नक्कीच समजलं असेल आणि तुम्हाला जर हा भाग समजला असेल तर मला माहिती आहे तुम्ही नक्कीच लाईक करणार आहात. व्हिडिओ शेअर जरूर करा, कारण EITHER OR हा टॉपिक बहुधा विद्यार्थ्यांना जमत नाही, परंतु परीक्षेत आला तर मग मात्र एक मार्क जातो. सो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन्स वेळेवर मिळतील. आणि हो, हे जे खालचे तुम्हाला वाक्य दिसत आहेत सिक्स सेवन एट, या वाक्यांची उत्तरं तुम्ही करणार आहात आणि मला कमेंट बॉक्समध्ये याचे आन्सर तुम्ही सेंड करणार आहात. So send the all answers in comment box. तीनही प्रश्नांची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका आणि यात काही शंका असतील तर त्याही कमेंट बॉक्समध्ये टाका. सो व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. Thank you for watching.